चालेल चालेल. गेटचा दरवाजा तेवढं लावून जावा जाताना. हां हां, ठीक आहे ठीक आहे, ओके. तर तुम्ही मला म्हणता मॅडम जेवताना बोलू नका हो, मॅडम जेवताना बोलू नका हो. खरं कसं माहिती आहे का, एखादा विषय सुचलेला असतो, पटकन बोलला जातो ना. नमस्कार, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. मी dr anagha kulkarni. तुमच्यातलं कोणीतरी मला लिहिलं होतं, आमच्या आईने सांगितलंय जेवताना बोलू नये. आमच्या आईनं काय सांगितलं नाही. एकीनं लिहिलंय, शाळेत शिकवलं शिकवतात जेवताना बोलू नये आणि तुम्ही काय बोलता, तुम्हाला समजत नाही काय, चावून चावून खावं, तुम्ही गुट गुट गिळता काय. शाळेत ज्या दिवशी हे शिकवलं त्या दिवशी मी गैरहजर असेन हो बहुतेक. <laughs> होय की नाही? त्यामुळे ते डोक्यात शिरलेलं नाही आहे माझ्या. तर अगदी एक अगदी छान म्हणजे छान विषय सुचलाय ना. तुम्ही बघितला का I F A awards two thousand twenty five झाले जयपूरमध्ये, राजस्थानमध्ये. तर <clears throat> त्यामध्ये त्या अवॉर्ड कुणाला मिळालं, काय कुणाला मिळालं, याच्या सगळ्यापेक्षा दोघांवरती अख्खा आयफा अवॉर्ड म्हणण्यापेक्षा अख्खं इंटरनेट तुटून पडलेलं आहे. शाहिद कपूर आणि करीना कपूर खान यांच्यावर. ते आपण जब we met बघितला होता की पिक्चर, अगदी प्रचंड अठरा वर्षापूर्वी प्रचंड गाजलेला पिक्चर. आमचं लग्न झालं, माझं लग्न झालं होतं तरीसुद्धा मैंने प्यार किया, जब we met हे पिक्चर इतके प्रचंड आवडले होते ना त्या काळात सुद्धा आम्हाला. खरं त्या दोन्ही पिक्चरच्या वेळेला जेव्हा रिलीज झाले तेव्हा मला मूल होतं, तरीसुद्धा ते पिक्चर प्रचंड मनाला भावले. म्हणजे आपल्या मनातलं ते जे व्यक्तिमत्व असतं का नाही, ते जिवंत असतं हं बहुतेक. कारण मैंने प्यार किया तेव्हा सुद्धा खरं तर ते सलमान खान माधुरी दीक्षित खूप लहान होते. मला दोन वर्षाचं मूल होतं तेव्हा.
पण तरी तो पिक्चर मला इतका छान वाटला. बघून आल्यानंतर पुढे मी आठ दहा दिवस अशी हवेतच होते, काय सांगायचं. आणि सतत येता जाता गाडीत ते गा सी डी टाकायची, तेव्हा सी डी नव्हती, कॅसेट असायची आणि लावायची गाणी दिवसभर स्वतःच गाणी घरात सुद्धा. असा प्रचंड तो पिक्चर नुसत्या तरुण अनमॅरिडना भावला होता नव्हे, मॅरिड कपलला सुद्धा भावला होता. जब we जब we met तर नंतर आला होता, तेव्हा माझं पोरगं तरुण झालं होतं खरं तर, माझा मुलगा. तरीसुद्धा तो पिक्चर मला खूप आवडला होता. म्हणजे आपलं मन की नाही हे तरुणच राहतं, हेच खरं आहे बरं का. आता इथंच हात धुते, काय माहिती आहे काय, आता हे वाळणार माझे हात, त्याच्यापेक्षा हात धुवून मगच गप्पा मारते, कारण माझं जेवण झालं. हे असे प्रकार आपण बऱ्याच वेळेला करतो, होय की नाही, की <clears throat> जेवताना आपल्याला गप्पा सुचतात, आपण गप्पा मारत सगळेजण बसलेलो असतो आणि मग तिथं ताटातच हात धुवायचे आणि हात वाळवत बसण्यापेक्षा ताटातच हात धुवायचे आणि गप्पा मारत बसायचं. हे आपण पुष्कळ वेळा करतो बाबा, आम्ही तर करतो, तुम्ही करता की नाही मला काय माहीत नाही, पण आम्ही करतो. तुम्ही म्हणता छान दिसत नाही, असं नाही तसं नाही, येऊ मिळत नाही, काही नाही, हे सगळेजण करतात. तुमच्यातलं कोणतरी म्हणलं घरातल्यांच्या बरोबर गप्पा मारायचं सोडून किती ॲडिक्ट आहेत ह्या व्हिडिओ करतात, असं मला कोणीतरी म्हटलं. हे बघा, घरातल्यांशी काय गप्पा मारायच्या आता, काय मला तर काही समजतच नाही. दिवसभर येता जाता आपल्याला प्रत्येक गोष्टीचं अपडेट आहे. मी काय करते, हे काय करतात, घरची काय करतात, मुलं काय करतात, सुना काय करतात, प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला माहिती आहे. काय गप्पा मारायच्या? गप्पा मारायच्या म्हणजे का हिनं हे असं वागलं, तिनं ते असं वागलं म्हणून चाड्याच करत बसायच्या ना. काय गप्पा मारायच्या आता? गप्पा मारायसारखं काय विषय नसतात. तर मी आता गप्पाच मारतीये. कुठल्या विषयावर माहिती आहे काय? शाहिद कपूर आणि करीना कपूर यांची आता परत लव्ह स्टोरी चालू होणार का? हे इंटरनेटला अख्ख्या जगाला पडलेला, सोशल मीडियाला पडलेला प्रश्न आहे. आणि सोशल मीडिया खुश आहे का माहिती आहे का, की त्याच्या आधी त्यांचं ब्रेकअप झालं होतं वाटतं. जब we met तर खूपच आपल्याला आवडला पिक्चर होता. ब्रेकअप झालं होतं, त्याच्यानंतर हिनं दुसऱ्याशी लग्न केलं, त्या तो डिप्रेशनमध्ये गेला, नंतर त्यानं दुसऱ्याशी लग्न केला, दुसरीशी लग्न केला. दोघंही आता सेटल आहेत, पन्नाशीला आले दोघंही आता. आणि याआधी जेव्हा एकमेक दोघंजण भेटायचे कार्यक्रमाच्या निमित्ताने, तेव्हा तुम्हाला एक सांगते बरं का, पुरुषाला काही वेळेला असं बोलावंसं वाटत असतं, पण स्त्री अजिबात ओळख दाखवत नाही, तिला ते नको असतं. अगदी तुम्हाला हा विषय घेऊन मी सांगते, प्रत्येक व्यक्तीच्या प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये ह्या असंच घडत असतं. मधल्या काळात अजिबात कोणी ओळखीचं क्रश किंवा ज्याची आपण क्रश होतो किंवा जो आपला क्रश होता असलं कोणी भेटलं ना की मधल्या काळात स्त्री अजिबात म्हणजे अजिबात ओळख दाखवत नाही. आणि नंतर एकदा पन्नाशीला आली, कारण की तोपर्यंत माहिती का ओळख दाखवली तर पुन्हा काय गोंधळ होईल का काय, शेवटी बघा माणूस <laughs> त्यामुळे होऊ शकतं ना असं सगळं. तर त्यामुळे कसं की ही एक तिच्या मनात टेन्शन असतं की नाही बाबा आपला संसार व्यवस्थित होऊ दे, कारण श मन आहे बघा ते फिजिड असतं, म्हणजे कसं की चंचल असतं ते. तर ते चंचल मनाचं काय सांगायचं. आणि तोपर्यंत आपल्या संसारामध्ये सुद्धा चढ उतार असतात, सारखंच काय आपण प्रेमाच्या लहरींमध्ये डुंबत नसतो घरामध्ये. एकदा लग्न झालं की काही दिवसांनी प्रेमाच्या लहरी सगळ्या जातात आणि मग त्याच्यानंतर काय होतं की ह्या आयुष्याच्या सागरामध्ये आपल्याला टाकलं जातं, पोहा हातपाय मारत बसायचं. मग तसं आपल्या या जीवन सागरामध्ये आपण प्रवाहामध्ये पडतो आणि मग पोहतो आपण, त्या ह्याच्यातच असतो. त्यामुळे त्यावेळेला ते पोहण्यामध्ये आपल्याला आनंद नसतो. हं, तर सुरुवातीला पोहताना कसा आनंद असतो शिकताना, तो नंतर नसतो. शिकायला पोहायला येत असतं पण तो आनंद संपतो तसंच बरं का. तर पन्नाशीमध्ये स्त्रीच्या बाबतीमध्ये जर का असं काही घडलं की मागचं कोणीतरी ओळखीचं भेटलं, क्रश, प्रियकर वगैरे नसतो तो, किंवा असं काही त्यांच्यात काही रिलेशन असेल असंही नाही आहे, असेल सुद्धा नाही असं नाही, काहीच्यात असू शकतं, दरवेळेला सगळ्यांच्यात असेल असं नाही, किंवा नुसतं आवडतं असं सुद्धा असू शकतं. आणि तसं जर का असेल आणि तसं कोण भेटलं पन्नाशीला पुन्हा की स्त्री अजिबात ओळख दाखवत नाही. अगदी ना तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी सांगते, स्त्री अजिबात ओळख दाखवत नाही. आता हे व्हॉट्सअप बिट्सअप आलेले आहेत, पण यापूर्वी व्हॉट्सअप वगैरे काय नव्हतं, <clears throat> phone number असायचे. स्त्री अजिबात ओळख दाखवायची नाही. हॅलो हॅलो रॉंग नंबर उगाच कोण सांगितलंय. कारण शेवटी हे बघा, कोणीतरी समोरचं गप्पा मारायला लागलं, कोणी काळजी करायला लागलं, किंवा हळूवार आवाजामध्ये कोणी कसं काय काय, किंवा अगं तू गं बोलायला लागलं पूर्वीच्या स्टाईलमध्ये की ते बरं वाटणारच ना. म्हणून स्त्री ना स्वतःला कंट्रोल करते, बंधनात ठेवते, ती ह्या गोष्टींच्यापासून दूरच राहते, म्हणून ॲव्हॉइड करते, टाळते. तसंच आपण करीना कपूर आणि शाहिद कपूरचे बरेच व्हिडिओ सकाळपासून आज तेच चालू आहे माझं.
मला हा विषय सुचला होता, त्यामुळे मी सगळे त्यांचे व्हिडिओ बघितले. आणि मधल्या काळामध्ये जेव्हा जेव्हा ते भेटले होते त्या त्या वेळेला ह्या करीना कपूरनं त्याला ओळखसुद्धा दिली नव्हती. मग तिला घमंडी वगैरे असं, पण नाही, स्त्रिया ओळखच दाखवत नाहीत, निघून जातात तिथनं पुढे. पुरुषाला पुरुष ओळख दाखवतो नाही दाखवतो अशा ह्याच्यात असतो, पण त्याच्याही लक्षात येत असतं, पण त्याला असं वाटत असतं की कुठेतरी ओळख तरी ठेवावी, ओळख तरी दाखवावी. पण स्त्री अजिबात ओळख दाखवत नसते. तिला मामा म्हणून सुद्धा तो नको असतो आपल्या मुलाचा, आपला दोस्त म्हणून तर तिला अजिबात नको असतो, कारण तिचं ते एक संसार चालू असतो, संसारामधले तिचे सगळे असे संसार करत असते ती. मग मुलं मुलं मोठी होत असतात आणि त्यांच्यासमोर ही कसलं आपला आपली मनाची अस्थिरता किंवा आपल्या मनाच्या भावना उचंबळून येऊ नयेत किंवा ती दाखवू शकत नाही, कारण की मुलं तरुण व्हायला लागलेली असतात त्या काळामध्ये. आणि त्यामुळे मग कसं होतं की स्त्री स्वतःला आवर घालते आणि त्यावेळेला ती अजिबातच ओळख दाखवत नाही. म्हणजे स्वतःच्या आवडीच्या व्यक्तीला म्हणूया, कॉलेजमधल्या दोस्ताला म्हणूया, क्रशला म्हणूया, काहीही असू दे, तर अजिबात ओळख दाखवत नाही. तो मधला काळ निघून जातो आणि मग अगदी पन्ना मुलं मोठी होतात, पन्नाशी येते साधारणतः, आणि ती एकदमच बिनधास्त होते. म्हणजे थोडक्यात पाळी गेल्यावरती स्त्री बिनधास्त होते असं म्हणायला काही हरकत नाही, तोपर्यंत ती बिनधास्त नसते. मेनापॉजमध्ये तिला एक असा ना कॉन्फिडन्सच येतो जगण्याचा, मेनापॉजमधला, कारण की तिचे स्त्री हार्मोन्स जरा कमी होतात ना त्यावेळेला, त्यामुळे ती अशी थोडी जास्त कॉन्फिडंट होते, हळवी होते, घरातले आपल्याला लक्ष देत नाहीये ते तिला जाणवायला लागतं. आणि ह्या आता आपल्या लाईफमध्ये काही वेडीवाकडं होणार नाहीये, कॉम्प्लिकेशन होणार नाहीये ते तिला माहीत असतं. आणि त्यामुळे अशा वेळेला जर का तो क्रश भेटला, किंवा आपण म्हणू की तिचा एक्स बॉयफ्रेंड म्हणू, दोस्त म्हणू, जीवाभावाचा मित्र म्हणू, काही म्हणू, जर का भेटला ना, तर अशा वेळेला मात्र ती ओळख दाखवते, अगदी ओळख दाखवते. म्हणजे समजा अशा वेळेला तो मुलगा जो असतो <laughs> तो ओळख दाखवू का नको, दाखवू का नको, अगदी तुम्हाला सांगते शाहिद कपूर आणि करीना कपूरचंच मी सांगते, ते दोघं जण त्या आयफा अवॉर्डमध्ये भेटले. हा आपला शाहिद कपूर इकडं डोळे कर, तिकडं डोळे कर, तिकडे, कारण की त्याला माहिती ही आपल्याशी बोलणार नाही आहे. शं कारण आधीच्या अनुभवावरून कुठं अपमान करून घ्या. आणि त्या दोघांना शेजारी शेजारीच उभं राहायला दिलं होतं. मग तो इकडं बघ, तिकडं बघ, इकडं बघ, त्याच्या चेहऱ्यावरून कळत होतं तो किती ऑकवर्ड पोझिशनमध्ये.
ही शेजारी तरी येऊन उभी राहिलेली आहे. आणि ही काय झालं माहिती आहे का, की आता मुलंही जराशी मोठी झालेली आहेत, संसारात जरा स्टेबल आहे. काही वेळेला काय होतं की पन्नाशीला आल्यानंतर मी म्हटलं ना, तर असा थोडा कॉन्फिडन्सच येतो. स्त्रीमधले पुरुष हॉर्मोन्स जे असतात ना <laughs> ते थोडेसे वाढतात म्हणूया, आणि स्त्री हार्मोन्स कमी होतात, म्हणजे लाज भीज असत. आणि त्यामध्ये तुम्हाला सांगते, ती अशी शाहिद कपूरच्या शेजारी जाऊन उभी राहते आणि तिला असं वाटतं की त्यांना बोलावं, तो काय बोलायला तयार नाही, तो इकडे तिकडे बघतोय. हे मी काल बघितलेलंच, कालपासून हेच बघते मी सगळं. आणि त्यावेळेला तिला आलं टेन्शन की आता आपल्याला त्याच्याशी बोलायचं तर आहे, त्याच्या शेजारी ती उभी तर आहे, मग काय करायचं. म्हणून मग ती त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करते, तो इकडं बघ तिकडं बघ. मग ती त्याला त्याच्या अगदी जवळ जाऊन त्याच्या शेजारी उभ्या असल्याच्या एकाशी बोलतीये ती, तरीसुद्धा शाहिद कपूर अजिबात तिला भाव देत नाही असं दाखवतोय. त्याला इथे छान वाटतंय, पण काय कसं ही कशी रिॲक्ट होईल, पुन्हा कोण अपमान करून घेणार तिच्याकडनं, म्हणून तो तिच्याशी तिच्याकडे बघायलाही तयार नाही. आणि ते तिच्या लक्षात येतं करीना कपूरच्या. आणि तिनं काय केलंय माहितीये का, की तिला खूप टेन्शन येतो, रेस्टलेस होते ती, आणि तिला पहिल्यासारखं असं मस्त वाटायला लागतं त्याच्या सानिध्यामध्ये, खूप छान वाटायला लागतं. एकतर कॉन्फिडन्स की आता आपलं आयुष्य खराब होणार नाही आहे, आपल्या ह्याच्यात संसारात काही प्रॉब्लेम्स येणार नाही आहेत जरी आपण एकमेकांशी बोललो तरी, हा एक कॉन्फिडन्स. आणि त्यामुळे तिला ती अशी एकदम रेस्टलेस झाली की नाही आता मला त्याच्याशी बोलायचं आहे, मला बोलायचं नाही, हा तर बोलत नाही. तिनं स्वतःचे केस असे केले, हे हे केलं, घाम पुसला, तिला घाम आला. खरं तर घाम यायची काहीच गरज नव्हती, तिला घाम आला, तिनं चक्क घाम भीम पुसला, असं असं केलं, इकडे हाताशी हात चाळे करते, हात असे असे करते. लिटरली ती अशी एक्साइट झाली होती की आता मला त्याच्याशी बोलायचं आहे, ही मला संधी घालवायची नाही आहे. आणि एक त्यांची दोघांची पूर्वीची जवळीक, त्यामुळे तिनं पटकन त्याला असं खांद्याला टॅप केलं आणि बोलणं सुरू केलं. त्याचं लक्ष नव्हतं, ते खांद्याला टॅप केल्यावर त्यानेही तिच्याकडे असं बघितलं आणि मग त्यांचं बोलणं सुरू झालं. आणि नंतर त्यांचं ज्या पद्धतीने ती त्याच्याशी बोलत होती, अगदी भरभरून भरभरून तो कार्यक्रम सुरू आहे, अवॉर्ड द्यायला त्यांना बोलवलंय तिथे वर, आणि अवॉर्ड द्यायच्याऐवजी त्यांच्याच दोघांच्या गप्पा सुरू आहेत. त्यांच्या म्हणजे हा ऑकवर्ड आहे तसा, सगळ्यांच्या देखत कसं बोलायचं काय, आणि म्हणजे त्याला काही समजत नाही, पण त्याला ते पाहिजे, आवडतंय शाहिद कपूरला, असं त्याच्या चेहऱ्यावरूनही दिसत होतं, छान वाटत होतं, चेहऱ्यावर ग्लो आला होता. आणि ही तर भरभरून भरभरून बोलतच होती, तिचं कार्यक्रमात अजिबात लक्ष नव्हतं. म्हणजे तो तिच्या हातात माईक देत होता, बोल म्हणत होता, पुन्हा ते जे काही अवॉर्ड्स द्यायचे होते ते तिच्या हातात देत होता. तिचं अजिबात अवॉर्ड देताना लक्ष नव्हतं, ती स्वतःच एकटी अवॉर्ड देत होती, बाकीचे पण तिथे होते, त्यांच्या हातात द्यावं. तिला फक्त ते शाहिदचा तिथलं अस्तित्व एवढंच तिला जाणवत होतं आणि ते लक्षात येतो, सगळ्यांच्याच लक्षात येत होतं. ती अशी भरभरून बोलत होती, म्हणजे सुरुवातीला जी एक्साइट झाली होती आणि मग त्यावेळेला तिला घामही फुटला होता, सगळं झालं होतं, ते सगळं दिसत होतं, जाणवत होतं. आणि ही अक्षरशः प्रत्येक व्यक्तीच्या स्त्रीच्या बाबतीमध्ये होणारी ही गडबड आहे, म्हणून मी या गोष् गोष्टीबद्दल आज बोलतीये. तर <clears throat> त्या ठिकाणी तिला मग ती एकदा बोलायला लागल्यावर तिचं कार्यक्रमात लक्ष नाही, काही नाही, ती त्याच्याशीच बोलतीये, त्याच्याशीच बोलतीये. कार्यक्रम संपल्यावर शेवटी तिला शाहिद कपूर म्हटला चला चल आता म्हणून. मग त्या ज्या पद्धतीने तो दोघंजणं वगैरे गेले, तर इतका सुंदर तो सगळा, म्हणजे मीडिया तर काय हे असं काहीतरी त्यांना मिळालं खाद्य तर पाहिजेच असतं, पण अतिशय जीवनातली स्त्रियांच्या आयुष्याच्या टप्प्यावरची ही एक खूप छान एक मला स्टेज किंवा एक प्रसंग मला हा दिसला आणि मी तुमच्याशी तो शेअर करते की असं होतं बरं का, बऱ्याच वेळेला होतं असं स्त्रियांच्या बाबतीत, की एकदमच तिला असं म्हणजे स्त्रीला पन्नाशीमध्ये समजा जुना मित्र भेटला, जुना कोण भेटलं तर एकदम ती एकदम कम्फर्टेबल असते त्याच्याशी बोलायला आणि भरभरून भरभरून बोलते, ती मधला सगळं विसरून जाते स्त्री. आणि घरामध्ये ती एकदम स्टेबल असते, त्यामुळे तो काहीच प्रॉब्लेम नसतो तोपर्यंत. नाही तर कसं होत होतं की ती नवऱ्यावरही चिडचिड करायची, नवऱ्याची कुठे गर्लफ्रेंड आहे का हे डोक्यात घ्यायचं. आता वयाच्या साधारणतः पन्नास पन्नास नंतर काय होतं माहिती आहे का, ह्या सगळ्यातनं बाहेर पडते स्त्री, पुरुषावरचा संशय हे ते सगळ्यातनं बाहेर पडते. आपल्याला कोण काय म्हणतील का, आपल्या आपल्या चारित्र्यावर कोण सं संशय घेतील का, ह्यातनंही ती बाहेर पडते. कारण आता ह्याच्यानंतर कोण काय बोलणार, जी काय आहे ती एकदम मस्त फ्रेंडशिप, गहरी गहरी दोस्ती ज्याला म्हणता येईल, अशा त्या एका ती मोडमध्ये जाते. आणि पन्नाशी नंतर मात्र हे जे आपण बरेच सारे व्हॉट्सअप ग्रुप्स बघ बघत असतो, त्यावरती सुद्धा हे अशा छान गप्पा होत असतात. त्यांचे जेव्हा ग्रुप्स जमत असतात तेव्हा मस्त गप्पा मारत असतात ते, पण ते पन्नाशी नंतर जमायला पाहिजेत बरं का. त्यांच्या छान अशा खूप मस्त बॉन्डिंग होतं. सगळेच जण सगळ्यांशी बोलू शकत नाहीत, त्यातला आधी ज्यांचं एकमेकांशी जास्त बॉन्डिंग होतं तेच जास्त एकमेकांशी बोलत असतात, एकमेकांशी काळजी घेणं वगैरे जे असतं ते तिथं दिसून येतं सगळं. आणि हे स्त्रियांच्या बऱ्याच वेळेला आयुष्यामध्ये या गोष्टी येतात, जर का पूर्वी त्यांचं असं काही क्रश वगैरे असेल तर, किंवा असं कोणी जास्त बॉन्डिंग असलेलं व्यक्ती जर का भेटली तर अगदी तुम्हाला सांगते की अगदी एखाद्या तुम्ही कार्यक्रमाला गे गेलेला आहात, लग्नामध्ये गेलेला आहात, सगळं आहे, अगदी तुमच्यासोबत नवरा आहे, तरी जर का तुमच्या ओळखीचा आपल्या वर्गातला असा खूप छान दोस्ती असलेला त्या काळात जर का दोस्त आला तर सहजपणे आता सुद्धा तुम्हाला मी सांगते हग केलं जातं.
काहीच वाटत नाही स्त्रीला त्या हग करण्यामध्ये, मिठी मारण्यामध्ये, किंवा अगदी शेजारी बसेल, अगदी छानपैकी शेजारी बसून काय म्हणतात त्याला, असं जसं खांद्यावर टॅप करायचं ते, किंवा अगदी जेवताना वगैरे सुद्धा अगदी एकमेकांच्या ताटामधलं घेतील, त्यांना त्यातलं काहीच वाटत नाही, कारण की त्या स्टेजमधनं ते बाहेर पडून गेलेले असतात. आणि हे असं बहुतेक स्त्रियांच्या बाबतीमध्ये होतं. आणि हे असं झालं तर त्यात काय विशिष्ट वे वेगळं असं काहीच नसतं बरं का. आणि ती एक खूप छान भावना असते आणि असं असतं आणि होतं सुद्धा. कारण वयाच्या पन्नाशी नंतर नवीन काही घडणार नसतं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्हणजे फिजिकल कॉन्टॅक्ट्स वगैरे ह्याही गोष्टींचं काही फारसं आकर्षण राहिलेलं नसतं, काही होणार नसतं. त्याच्यामधली काय म्हणतात त्याला, त्याच्यात काही आवड राहिलेली नसते. कारण शेवटी हे बघा, हायजीन असतं, सगळं असतं, रोमांच, नवथरपणा या सगळ्या गोष्टी राहिलेल्या नसतात. खूप एक छान मॅच्युरिटी आलेली असते. अगदी परवा आणि एक मी गेले दोन दिवस आणि एक व्हिडिओ बघतीये, अजय देवगण आणि तब्बू, त्या दोघांची इतकी मस्त केमिस्ट्री आहे ना, खरं तर इतकी सुंदर केमिस्ट्री आहे. तर त्याचेही व्हिडिओज खूप सारे मी बघितले आणि छानच वाटतात म्हणजे ते बघायला, की सहज गप्पा मारताना हसायचं, एकमेकांना अगदी टाळ्या द्यायच्या, बोलायचं, करायचं. म्हणजे ही त्यांची ते एकमेकांशी त्यापूर्वी कदाचित एकमेकांचं बॉन्डिंग त्यांचं खूप चांगलं होतं, वेवलेंथ चांगली होती, पण सगळ्याच गोष्टी काही लग्नापर्यंत जात नाहीत किंवा सगळ्याच गोष्टी सगळ्याच रिलेशनमध्ये फिजिकल अट्रॅक्शन नसतं. अगदी स्पष्ट सांगते, कॉलेजमध्ये सुद्धा एखाद्या व्यक्तीबरोबर छान वाटत असतं, आधार वाटत असतो, विश्वास वाटत असतो, खूप मोठा विश्वास वाटत असतो. त्या व्यक्तीबरोबर बाहेर जायला काही वाटत नाही, हिंडायला वाटत नाही, फिरायला वाटत नाही, हक्क दाखवायला काही वाटत नाही, पण त्या व्यक्तीशी लग्न करावं असं वाटत नाही. असं हे बऱ्याच वेळेला होत असतं बरं का. मग एक छानशी फ्रेंडशिप, मग असं वाटतं की नाही मुलगा मुलगीची कशी फ्रेंडशिप असेल, नाही असू शकते. तर तशीच ही फ्रेंडशिप, ही तेव्हा तशी असलेली फ्रेंडशिप हे पुन्हा जर का हे असे भेटले की मग त्यांच्यातलं असं खूप छान बॉन्डिंग होतं. मग आज आता सगळीकडे असं पडायला लागले की त्या करीना कपूरचा नवरा आणि त्या शाहिद कपूरच्या बायकोला काय वाटत असेल, काही नाही. हे पन्नाशीतली पुन्हा काय म्हणतात त्याला, ह्यांच्या दोस्तीला पुन्हा अंकुर फुटलेला आहे. उलट मधल्या काळामध्ये जे ऑकवर्डनेस होता दोघांच्यामध्ये तो आता पूर्ण कमी झालेला आहे. कदाचित एक खूप छान एकमेकांना आधार देऊन, समजा आयुष्यामध्ये बऱ्याच वेळेला असं होत असतं बरं का, की पन्नाशीला असं दोघंही त्याच त्याच गोष्टीला कंटाळलेले असतात, तोच संसार, तेच हे, तेच प्रॉब्लेम्स, त्यातनं बाहेर कसं पडावं कळत नाही, नाविन्य काही नसतं. प्रेम तर असतं, घरामध्ये सगळं असतं, परंतु काही वेळेला असं बोरिंग होतं लाईफ. तर अशा वेळेला जर का एक काहीतरी झुळूक आली की मग ते छान वाटत असतं आणि पुन्हा एकदा संसारही खूप जास्त आनंदाने केला जातो बरं का. म्हणजे संसार संसार हा केलाच अस के करतेच ती स्त्री. तर <laughs> मी तुम्ही म्हणाल काय मॅडम आज हे काय सांगताय, पण नाही, प्रत्येकाने प्रत्येकीने हे आठवून घ्या. पण हे नवीन रिलेशनमध्ये होत नाही बरं का हे असं. म्हणजे तुम्ही म्हणाल की पन्नाशीमध्ये कोणीतरी नवीन फ्रेंड अपोजिट याचा कोणीतरी भेटलाय आणि मग त्याच्याबरोबर हे असं नाही होत. हे पूर्वीचंच असायला लागतं की कॉलेजमधलं अगदी पूर्वीचं काहीतरी क्रश पूर्वीचं, आणि मग ते पुन्हा अनुभवायला मिळत असेल किंवा पुन्हा ती जर का दोस्ती अनुभवायला मिळत असेल तर मग ती जास्त गहरी दोस्ती असते आणि ते आयुष्याच्या त्या टप्प्यावरती ते फार आवश्यक असतं. म्हणजे तोच तोचपणा आलेला असतो, कंटाळा आलेला असतो, आयुष्यात खूप सारं सुख असून सुद्धा असं वाटत असतं जे माझ्या आयुष्यात काहीच नाही, नाविन्य काही नाही. आणि ती पुन्हा जर का पूर्वीची दोस्ती अनुभवायला मिळाली ना तर खूप छान वाटत असतं. कारण की त्या दोस्तीमध्ये नंतर काहीच प्रॉब्लेम्स होणार नसतात, कॉम्प्लिकेशन होणार नसतात, काहीच काहीच होणार न गोंधळ होणार नसतात, चारित्र्यावरून संशयही कोण घेणार नसतं, असं नसतं. त्यामुळे ते सेफ असतं. तर पण हे नवीन रिलेशनमध्ये हे असं घडू शकत नाही की आता ओळखीचं नवीनच कोणतरी आहे, कुठल्या तरी समजा आपण ट्रिपला गेलेलो आहोत आणि त्या ठिकाणी खूप छान दोस्ती झालेली आहे आणि ती दोस्ती पुढे कंटिन्यू करायची तर त्या ठिकाणी बऱ्याच वेळेला फिजिकल अट्रॅक्शन असतं साठीनंतरसुद्धा बऱ्याच वेळेला बरं का. पण <clears throat> हे जर का पूर्वीचं क्रश वगैरे असेल कॉलेजमधलं वगैरे तर मग त्यांच्यातली त्यांच्यातलं बॉन्डिंग खूप छान असतं आणि तो एक मनाला खूप चांगला आधार असतो. म्हणजे आयुष्य म्हणजे संसारातल्या त्या काही वेळेला असं होतं ना की झाड वटलं की त्याला पुन्हा पालवी फुटायला पाहिजे, तर हा पन्नाशीमध्ये आलेला वसंत ऋतू म्हणायला काही हरकत नाही की तेव्हा ती पुन्हा एकदा पालवी फुटायला लागते. त्या वसंत ऋतूमुळे पालवी फुटायला लागते. अर्थात त्या झाडालाच पावली पालवी फुटते, संसारालाच पालवी फुटते, पुन्हा एकदा आयुष्य छान जगावंसं वाटायला लागतं. तर तो एक भाग आहे आयुष्यातला. आणि मला ते काल जेव्हा मी ते बघितलं शाहिद कपूर आणि करीना कपूरचं, तो भाग तुम्हालाही बघायला मिळतच असेल, मिळाला असेल तुम्ही तेवढा छोटासा संपूर्ण आयफा अवॉर्डच बघा ते, त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की खरंच हे असं प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कधी ना कधी होतच असतं वयाच्या पन्नाशीला.